नांदेड शहरातील आसना परिसरात पोलीस खात्यात कारतून असलेल्या सीता खुपसे या महिलेला त्रास दिला गेला तीन टवाळखोर तरुणांनी तिच्या स्कूटीला जाणून बुजून धडक दिली तिच्याशी अवमानकारक का वर्तन केले संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली आणि काही वेळातच ती सोशल मीडियावर व्हायरल झाली पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी या व्हिडिओची गंभीर दखल घेतली गुन्हा दाखल होण्याआधीच आरोपींना अटक करण्यात आली या कारवाईत रस्ता सुरक्षा पथक विमानतळ पोलीस आणि भाग्यनगर पोलिसांची टीम कार्यरत होती नागरिकांनी पोलिसांना मदत करावी कोणतीही शंका त्रास वा त्रासदायक व्हिडिओ असेल तर सायबर टीमला किंवा पोलिसांना कळवावा असं आवाहन पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी केले आहे हा काल एक संध्याकाळी माझ्या कॉग्निजन्स एक व्हिडिओ आला ज्यामध्ये की स्कूटी वर एक महिला होती आणि काही तरुण पोळे दोन तीन तरुण पोळे एक मोटरसायकिलवर होता आणि त्याचा आपसात शाब्दिक वाद आणि मोटरसायकल घेऊन स्कूटीवर मोटरसायकल घेऊन जाणे असा व्हिडिओमध्ये दिसत होता ते गुन्हा दाखील होण्याच्या आधी आमचा व्हिडिओ हा कॉग्निजन्समध्ये आला लगेच आमची टीम स्ट्रीट सेफ्टी पथकची टीम ज्यांचे रास्ता सुरक्षा पथक म्हणतो असा स्ट्रीट सेफ्टी पथकची टीम तसेच भाग्यनगर पुलिस स्टेशन की टीम, टीम आ विमानतल पुलिस स्टेशन की टीम आ तीन ही टीम एक्टिवेट होने लगे आरोपी अटक के आरोपी डिटेन के गुन्हा दाखिल नर तर कायदेसी स्ट्रांग कार्रवाई आमजे विमानतल पुलिस स्टेशन ने के पूर्वी सुधा एक दिवसी एक इंस्टाग्राम वर एक पोस्ट आला होता एक गर्ल का कि असा एक ऑटोवाला ने कहीं तरी मिसबिहेव केला होता त्यांच्यासोबत त्यामध्ये सुद्धा असेच आमची पोलीस नांदेड पोलीसची टीमने मोटो कॉग्निजन्स घेऊन काही तासात ते आरोपीला शोधून ऑटो शोधून आरोपी अटक करणे आणि ताब्यात घेणे तसेच ऑटो सीज करणे हा सर्व काय कारवाई काही तासात आम्ही पूर्ण केला होता आणि नंतर कोर्टमध्ये त्यांना समोर कोर्टच्या समोर घेऊन जाणे आणि पी सी आर घेणे हा सुद्धा आम्ही मागच्या गुन्हामध्ये सुद्धा केला होता तर आमचा एकंदरीत मेसेज असा आहे की काही जर असा घडना घटना तुमच्या समोर येत आहे किंवा सोशल मीडियावर आलेला आहे आमचं सायबर टीमला हा माहिती द्या आम्हाला सुद्धा तुम्ही मेसेज पाठवा किंवा नियर बाय पोलीस स्टेशनमध्ये लगेच इन्फॉर्म करा सध्या नांदेड पोलीस मिसन निर्भया हा ड्राइव्ह करत आहे त्या ड्राईव्हचे आत ड्राईव्ह मध्ये आम्मी खूब फास्ट आ खूब कड़क रिस्पॉन्स देना तुम्हारा यंत्रणा सा तैयार आ स्ट्रीट सेफ्टी पथक की जी पेट्रोलिंग है सद्या मॉर्निंग इवनिंग प्रत्येक सीटी में सेंसेटिव ठिकाणे अतो लगे तुम्हें इन्फॉर्म करा आम मैसेज दया कि नियरेस्ट पोलिस स्टेशन मधे जाऊन तुम्हें तक्रार करा आम रिस्पॉन्स रिस्पॉन्सर आम्मी शक्के एस्यूरस देते थैंक यू नागरिकांच्या सुरक्षतेसाठी पोलिसांची तत्परता हेच या घटनेतून दिसून येतं मिशन निर्भय अंतर्गत नांदेड पोलिसांनी दिलेला हा धडा समाजात कायद्याचा धाक निर्माण करणारा आहे अशा अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज